तुम्ही खरंच मेजर थोडंसं वेगळे आहे तुम्ही माजी सैनिक, कशामुळे? तर त्याचा गुपित हेच आहे की मी रिटायर झाल्यानंतर मला भोसले सर असो, आमचे गुले सर असो, ईश्वर मुंडे सर, त्यांच्या तर जीवन शिक्षणचे भोसले सर आणि आम्ही सीताताई आम्ही तर परमनंट रजिस्टर पाहुणे होतो आम्ही. <laughs> म्हणजे हे विशेष म्हणजे तिथूनच हिंमत बी येत गेली. तर सांगायचं तात्पर्य, मंजिल उन्हें मिलती है, मंजिल उन्हें मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. आपले पूर्व राष्ट्रपती अब्दुल कलाम भी सांगून गेले की सपने वो नहीं होते जो आप सोते हुए देखते. स्वप्न झोपल्यानंतर ते थोडे वेगळे स्वप्न असतात. तो स्वप्न वो नहीं होता है जो आप सोते हुए देखते, स्वप्न वो होता है जो आपको सोने नहीं देते, उसको पूरा करने के.
वा, क्या बात.
ते आपले राष्ट्रपती अब्दुल कलाम बोलून गेले. तर मला वाटतंय ईश्वर मुंडे तेच स्वप्न पाहते, ताईने ते स्वप्न पाहिलेलं आहे. <laughs> विशेष म्हणजे ताईला बी आपण वीस बावीस वर्ष झालं ओळखतो, त्यांचे बी कार्य फार सलाम आहे. म्हणजे तिथून मी त्यांचं सर्व आपल्याला माहिती आहे त्याचा इतिहास.
छान छान. विदर्भ कन्या आहे.
हा, तर हे जिवंत उदाहरण आहे की झोपून स्वप्न पाहणारे लोक नाहीत. मी मला ते शेतकरी आठवतो सर, झाडं तोडीत होता. मी त्याला विचारलं, झाडं का तोडायला? म्हणले झाडापासून मला फार त्रास होतो. म्हणलं काय त्रास आहे? रात्री ह्याच्यावर घुबड बसतेत म्हणे. तर त्यांना झाडं तोडले. पुन्हा सहा वर्ष सहा महिने सहा वर्षानं वर्ष सहा महिन्यानं भेटला मला. मग तुझी परेशानी दूर झाली का झाडं तोडले तर? नाही म्हणला, ते झाडं तोडून खुर्ची बनवली, त्याच्यावर बी घुबडच बसायलेत म्हणला. मला वाटतं वरून गेलं का
वरून नाही गेले, बरोबर आहे.
तर ते घुबड न बसावं आणि तिथे एक चांगले प पक्षी बसावे म्हणून काही लोक पुढे आले पाहिजे, ही
खुर्चीवरती घुबडच बसायले. म्हणून हा, त्यांनी त्याग केला पाहिजे, चांगल्या व्यक्तींनी त्याग केला पाहिजे.
त्याग केला पाहिजे. आणि सरांना मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामचा इथं उल्लेख केला. मी इथं सांगू इच्छितो थोडंसं, आता आम्ही ह्या टाईपच्या असल्यामुळे सर्व धर्म थोडासा अभ्यास असतो. आमचे बाबासाहेब असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, तुमचे संत भगवान बाबा असो, तुकारामच्या चारोळ्या माहिती आहे. तर श्रीराम यांचा असा आहे की त्यांच्या सावत्र आईच्या हट्टामुळं बापाच्या आदेशानं राजपाट सोडून, राजपाट हे शब्दावर जोर आहे, सत्ता सोडून वनवासाला गेले.
हम्म राजपाट सोडून, सत्ता सोडून, हो, त्याग त्याग.
आणि विशेष म्हणजे त्यांनी पत्नी सोबत नेली, पत्नी नाही सोडली, म्हणजे हा विशेष आहे. तर त्या प्रभू रामचंद्राचा आदर्श घेऊन आपण राहिलं पाहिजे. थोडंसं आज आपल्या भारतामध्ये प्रभू रामचंद्र फार आदर्श व्यक्ती, म्हणजे आता भगवान आहे नाही हा तो वेगळा प्रश्न आहे, पण त्यांचा आदर्श घेऊन आपण जीवन जगलं पाहिजे. तर समाजामध्ये त्यांच्या नावानं थोडं तेढ निर्माण होतं. हाँ, मैं गर्व से बोलता हूँ, हाँ मैं मुसलमान हूँ, लेकिन जब मेरे देश की बात आती है तो मैं हिंदुस्तानी हूँ.
न पूछ ऐ जमाने क्या हमारी कहानी है, हमारी पहचान इतनी है की हम सब हिंदुस्तानी. तर जास्त आता वेळ भरपूर झालेली आहे. माझ्या फार फार शुभेच्छा. एकच सांगायचं, पोट तिडकीनं सांगतो आणि माझ्या शुभेच्छा पण आहेत. सर किती मोठे झाले तरी वयानं मी मोठा आहे <laughs> आणि वयानं मोठे तर मनातून तर आशीर्वाद. माझी इच्छा आहे की, कारण हे हे छोट्याशा कार्यक्रमापासून तेव्हा जेव्हा साहेब खासदार बनते तर माझी कुठेतरी नोट आहे तर साहेबांनी खासदार केला लढवावा. ओबीसी माणूस का नाही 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 एक वो खुर्ची पे तो अच्छा आदमी बैठना ही चाहिए. तो अशी माझी इथं इच्छा आहे प्रामाणिकपणे की साहेबांना विचार करावा. आता मी एक राय दे सकता हूं, मैं छोटा आदमी, तर खासदारकीचा विचार करावा, लढावा. ही अशी एक ओबीसी मधून एक मान, ओबीसी तर आहेतच पण कर्तृत्वान ओबीसी ना लढलं म्हणजे मला <laughs> एक आनंद होईल. धन्यवाद, मला इथं बोलायची संधी दिली आणि आपण सर्व आलात आणि हा कार्यक्रम आता बोलणारच आहेत, अजून पाच दहा मिनिटं आपला कार्यक्रम चालेल. मला इथं बोलायची संधी दिली, धन्यवाद. जय हिंद.